योग शास्त्रा षडुदर्शना गिवसिता न कळे परात्मा. तो केवी मे मती लवाल्प विवेक अंशे वर्णीन सर्व विषया कुळकर्म सतु वर्णीन सर्व विषया कुळकर्म सतु. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्त संस्थान साडेगाव मंदिर या ठिकाणी सत्संग सोहळा हा सुरू झालेला आहे. बंधूंनो, परमेश्वराचं नामस्मरण आणि चिंतन आणि परमेश्वर समजून घेणे हा या सत्संगाचा मुख्य उद्देश आहे. परमेश्वराचे विचार माणसापर्यंत पोहोचले पाहिजे, कारण मनुष्याला शुद्ध करणारे परमेश्वराचे विचार आहेत. अंतःकरण शुद्ध करणारे ते परमेश्वराचे ज्ञानाचे विचार आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी सत्संग घ्यावा लागतो. आणि या सत्संगाचं असं एक महत्व आहे, कारण सर्वांची एकच वासना, एकच भावना, या नात्याने आपण सर्वे एक झालेलो आहे. मंदिरात पायरी चढली, मंदिरात आलो तर बाहेरचे विचार बाहेरच राहून जातात आणि मंदिरातले विचार आणि मनुष्य अंतःकरणामध्ये परमेश्वराचे विचार घेऊन या ठिकाणी येतो. म्हणून आपण सर्वे एक आहोत, सर्वांची एकच वासना, सर्वांची एकच भावना की परमेश्वराचं चिंतन करावं आणि परमेश्वराचं ज्ञान श्रवण करावं. असं ही संकल्पना या सत्संगाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळी, पुरुष मंडळी हा या सत्संगाचा लाभ घेत आहे आणि पुण्यवंत भाग्यवंत असे आपण पूर्वसंस्कृताची जोड घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून परमेश्वराचं चिंतन तुमच्या मुखामधून होते. परमेश्वर तुमच्या मुखातून आठवल्या जातो आणि परमेश्वर चिंतनातून साध्यप्राप्ती होते. हे परमेश्वराने सांगितलेला विधी आहे. कित्येक उदाहरण असे आहेत की परमेश्वराचं चिंतन करायला लागलं, नामस्मरण करायला लागलं तर आपलं लक्ष विचलित होते. मन हे सैरावैरा धावते. वाऱ्यासारखं मन आहे. त्या मनाला आपल्याला आवरून धरावं लागतं. चंचलम हि मन कृष्ण प्रमाती बलवदृढम. मन हे चंचल आहे आणि चंचल मनाला त्याला अंकित करावं लागतं, त्याला काबूत ठेवावं लागतं आणि ते मन एकाग्र चित्त केल्याने परमेश्वराच्या चिंतनामध्ये त्याला गुंतवावं लागतं. हे आपण करत आहात म्हणून आपण भाग्यवंत आहात. कारण कित्येक जण असे आहेत की मंदिरामध्ये आल्यानंतर हा त्यांना आळस, सुस्ती, जाटे हा हे परधर्माचे विचार त्यांच्या मनामध्ये भिनत नाही, जात नाही आणि ते विचार आपण एकाग्र चित्ताने ऐकतो. म्हणून हा तुम्ही पुण्यवंत आहात, भाग्यवंत आहात. कारण या सृष्टीमध्ये परमेश्वर दुर्लभ आहे आणि परमेश्वराला जाणणारा तो दुर्लभ आहे. दुर्लभ म्हणजे दुर्गष्ट कष्टी न पविजे, काहीही केल्याने ते प्राप्त होत नाही असा परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वराचं चिंतन करणारा तोही विरळाच आहे, म्हणजे दुर्लभ आहे. श्रीकृष्ण भगवंताने गीतेमध्ये सांगितले आहे, मनुष्या नाम सहस्रेषु, म्हणजे माझं चिंतन करणारा हजारामध्ये एखादाच असेल. म्हणून हा दुर्लभ याच्यासाठी म्हणायचं की परमेश्वर भक्ती दुर्लभ आणि परमेश्वर ज्ञान दुर्लभ आणि परमेश्वर भक्ती आचरणारा तो अति दुर्लभ आहे. दुर्लभ म्हणजे हा म्हणजे क्वचित आहे. दुर्लभ म्हणजे मिळत नाही, दुर्लभ म्हणजे सापडत नाही. आणि इतर देवी देवतांचे भक्ती करणारे पुष्कळसे लोक आपल्याला मिळतात.
कारण कनिष्ठ भक्ती ही सगळ्याकडून होते, पण श्रेष्ठ भक्ती ही कोणाकडून होत नाही. श्रेष्ठ भक्तीला पूर्वसंस्कृताची जोड असावी लागते. ती पूर्वसंस्काराची जोड आपण सिदुरी संग घेऊन आलेलो आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी परमेश्वर समजला. आता जगाला तुम्ही किती ओरडून सांगा, देवता परमेश्वर नाही, परमेश्वर तो परमेश्वर आहे, पण त्यांचं लक्ष इकडे लागणार नाही, त्यांचं चित्त त्याच्यावरून विचलित होणार नाही आणि ते परमेश्वरावर श्रेष्ठ बुद्धी ठेवणार नाही. देवतेला परमेश्वर समजून बसतात, पण देवता परमेश्वर होत नाही. परमेश्वर तो परमेश्वर आहे आणि देवता ही देवता आहे. कारण भगवंताने भगवद्गीतेमध्ये सांगून ठेवलेलं आहे की मला जाणणारा तो विरळाच आहे, म्हणजे स हजारामध्ये एकच आहे. माझी सर्वांना जाणीव नाही, मी सर्वाला जाणू शकत नाही, सर्व मला जाणू शकत नाही. हा म्हणजे श्रेष्ठ पुण्याने श्रेष्ठ अर्जिताने जो या ठिकाणी आलेला आहे तोच मला जाणतो, इतर लोक मला जाणू शकत नाहीत असं भगवंताने सांगून ठेवलेलं आहे. ते भगवंताला जाणतात, इतर देवतेलाही जाणतात, भगवंताचं पूजन करतात, श्रीकृष्णाचं पूजन करतात, देवतेचंही पूजन करतात, पण परमेश्वराला भक्त माझा. म्हणून अशा प्रकारे परमेश्वराने भगवद्गीतेमध्ये हा सिद्धांत सांगितलेला आहे, तो आपल्याला आचरणीय आहे आणि हा म्हणजे प्रे प्रेरणा देणारा आहे.